अशी चमचमीत अशी आपली भरली भेंडी तयार झाली आहे. तर आता आपण टेस्ट करून बघूया आपली भेंडी कशी झाली आहे ती. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चटपटीत चविष्ट अशी भरली भेंडी. ती म्हणजे ही भेंडी मी अशा प्रकारे करणार आहे की लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. तर चला तर पहिल्यांदा आपण जाऊया आपल्या किचनमध्ये. चला, आपण मसाला भेंडी बनवणार आहे. तर मसाला भेंडी बनवण्यासाठी मी पहिल्यांदा काय घेतलं आहे, इथे भेंडी घेतली आहे. तर ही भेंडी मी स्वच्छ धुवून घेतली. तर आता आपण ही भेंडी आधी बारीक कापून घेऊया आणि मग मी तुम्हाला सांगते पुढे साहित्य काय लागणार आहे आपल्याला मसाला भेंडीसाठी. तर हे पुढचं आणि पाठचं देठ मी कापून घेतलं आहे. तर मी याची अशी मधून दोन भाग करणार आहे आणि इथून असा एक आडवा असा भाग करणार आहे, म्हणजे आपल्याला याच्या आतमध्ये मसाला भरता येईल अशा प्रकारे. तर अशा प्रकारे मी भेंडी म्हणजे जास्त मोठी कापली नाही, बारीक कापले की लहान मुलं पण खाऊ शकतात, त्यासाठी मी असं केलं आहे. आता बघा याच्यामध्ये आपण आपला जो मसाला आहे तो भरू शकतो. तर असं मी बनवलं आहे, असं केलं आहे. तर आता आपण जो आपल्याला याच्यामध्ये जो मसाला भरायचा आहे भेंडीच्या आतमध्ये, तो मसाला आपण तयार करूया. बेसन जे आहे, अर्धी वाटी जे बेसन घेतलं आहे ते ना असं पॅनमध्ये आपण भाजून घेऊया आधी. बेसन भाजेपर्यंत आपण काय करूया, हे जे मी 7-8 लसूण पाकळ्या घेतल्यात, या लसूण पाकळ्या त्या मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. लसूण पाकळ्या आणि 3 मिरच्या घेतल्यात, त्याची मी पेस्ट करून घेणार आहे. आता बेसन भाजून मी प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि इथे मी पेस्ट पण आपले तयार करून घेतले बघा. त्याच्यामध्ये फक्त लसूण आणि मिरचीच घातली आहे, तर ही पण पेस्ट आपण यामध्ये घालून घेऊया. आता यामध्ये आपण 1 चमचा धना पावडर घालूया, लाल मसाला मी 1 चमचा घालते, हळद, चवीप्रमाणे मीठ. आता यामध्ये आपण थोडासा लिंबू पिळून घेऊया, थोडासा पिळून घेणार आहे मी. हे सगळं मिश्रण एकत्रित करायचं आहे आपल्याला. आता मी हे सगळं एकत्रित मिक्स करून घेतलं आहे. हे भेंडीच्या आतमध्ये भरून घेऊया. भेंडीमध्ये असं एकदम दाबून घट्ट भरून घेऊया. असं जितकं भरता येईल तितकं आपण भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघा मी जो आपला भरली भेंडीचा मसाला आहे तो भेंडीच्या आतमध्ये मस्तपैकी भरून घेतला आहे आणि हा थोडासा राहिलेला मसाला आपण वरतून घालू शकतो. इथे मी पॅन गरम करत ठेवलं आहे, ज्याच्यामध्ये आपण बेसन भाजलं आहे तोच पॅन आहे. तर आता याच्यामध्ये आपण तेल घालून घेऊया पहिल्यांदा. आता इथे पॅनमध्ये पहिल्यांदा आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी चांगली फुलू लागली की जिरं घालायचं आपल्याला. त्यानंतर आपली जी भेंडी आहे ती आता पॅनमध्ये आपण घालून घेऊया.
आता ही भेंडी जी आपण पॅनमध्ये घातली ती थोडा वेळ आपण आता भाजू द्यायची. आपल्याला दोन्ही बाजूने चांगली भेंडी आपली भाजली पाहिजे. आपण ठेवते आणि एक मध्ये मध्ये आपण चेक करायचं, आपल्याला दोन्ही बाजूने चांगली भेंडी भाजून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे आपली भरली भेंडी शिजून तयार झाली बघा, मस्तपैकी भाजली गेली बघा. आणि आता तुम्हाला दिसत असेल की तेल नाही आहे याच्यामध्ये, कारण का बेसन मी यूज केलं आहे. बेसन कसं आहे तेल ओढून घेतं, त्यामुळे बेसनमुळे तेल आता ते पूर्ण म्हणजे खेचून घेतलं आहे बेसनने, त्यामुळे आता ही भेंडी थोडी आपली अशी तुम्हाला ड्राय दिसत असेल. चमचमीत अशी आपली भरली भेंडी तयार झाली आहे. तर आता आपण टेस्ट करून बघूया आपली भेंडी कशी झाली आहे ती.
तर आता तुम्ही पाहिलं असेल की आपली अशी चटपटीत अशी भेंडी तयार झाली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.